News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
चोपडा तालुक्यात चारासाठी हजारो मेंढरं दाखल, आठ महिने राहतील तालुक्यातील जंगलात. धुळे जिल्ह्यातील डोंगराळ भागात राहणारे मेंढपाळ त्यांचे हजारो मेंढरं चाराच्या शोधात घेऊन महिनाभराचा प्रवास करत चोपडा तालुक्यात दाखल झाले. त्यांच्या गावाकडे डोंगराळ भाग व पाऊस नसल्यानं चारा पाण्याची व्यवस्था मेंढरांसाठी होत नसल्यानं ते आपले हजारो मेंढरं घेऊन चारा पाण्याच्या शोधात गाव सोडून अनेक महिने राहावे लागत असतात. चोपडा तालुक्यात चारा पाण्याची व्यवस्था मेंढरांसाठी होत असल्यानं गेल्या अनेक वर्षांपासून फक्त पावसाळ्यात त्यांच्या भागात मेंढपाळ राहत असतात. पावसाळा संपला की ऑक्टोबर आणि सप्टेंबरमध्ये ते गाव सोडून इकडे येत असतात. मेंढपाळाचे अनेक टोळ्या जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात दहा ते पंधरा हजार मेंढरं घेऊन शेतात व जंगलात वास्तव्य करत असतात. आठ महिन्यांपर्यंत राहत असतात. पावसाळा सुरू होण्याच्या काही दिवस आधी मेंढपाळ आपल्या गावी निघत असतात. मेंढपाळांसोबत त्यांचं कुटुंब, मुलं घेऊन भटकंती करत असतात. मेंढरांच्या चारा पाण्यासाठी चोपडा तालुक्यात दहा ते वीस वर्षापासून येत असल्याचं मेंढपाळांनी सांगितलंय.
लांबकानीवरून.
लांबकान्यावरून.
हो.
अ, कधी निघाले तिथून? किती दिवस झाले?
तिथून अकरा दिवस झाले.
हां, अ, इकडे किती दिवस थांबणार आता?
आठ महिने.
आठ महिने.
हो.
दरवर्षी येता का तुम्ही इकडे?
हो हो दरवर्षी.
काय कशामुळे येता?
मेंढ्या चारा करता.
तिकडे चारा नसतो का?
नाही ना हो.
नाही.
हो.
मग किती टोळ्या असतात, किती मेंढरं असतात?
म्हणजे लयच मेंढरं हो, दहा पंधरा हजार, पंधरा एक हजार.
दहा असं प्रत्येक शेतावर बसावं लागत असेल.
हो. हो.
काय नाव तुझं?
समाधान तनु हो ठेलारे.
तुमचं गाव कुठलं?
आपलं आगरपाडा.
हां, तिकडे काय अ, ब- चाराची टंचाई आहे का?
हा, चारा नाही, पाणी नाही.
हां, मग किती दिवसापासून निघाले आहे तिकडनं?
म्हणजे कमीत कमी एक महिना झाला.
अच्छा, आणि आता च- तालुक्यात किती दिवस राहणार?
हा,
या इकडे तालुक्यात क- क- किती दिवस राहणार, किती महिने राहणार?
आठ महिने.
आठ महिने.
हम्म.
मग तिकडे दर किती वर्षापासून येत आहे?
म्हणजे कमीत कमी दहा वर्षे, वीस वर्ष झाले तसे इकडे जात आहे.
इकडेच येत आहे.
हम्म.
मग फक्त पावसा पावसाळ्याच्या चार महिने तिकडे राहता गावाकडे.
हा, बस बस बस.
आणि मग किती मेंढरं आणले?
हे कमीत कमी तरी बी पाच सहा हजार जनावर असेल, सहा हजार जनावर आहे.
सहा हजार जनावर.
हा,
मग हे आठ महिने परत वेगवेगळ्या शेतात थांबावं लागतं का?
पाडात राहतो.
पाडत राहतो.
हम्म.
हा, मग पावसाळा सुरू झाला का तेव्हा मग गावाकडे निघता.
हा, इकून जर सुरुवात झाला मग पाडात जातो आम्ही.
मग याच्या पोरांचं शिक्षणाचं कसं?
पोरांचं शिक्षण काय, हीच शाळा आहे, दुसरं काहीच नाही.
हीच शाळा आहे, काहीच नाही.
हम्म.
काय नाव आपलं?
हम्म?
नाव काय आहे?
आपलं नाव गोटू.
गोटू
गोटू.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.